आदरणीय कैलासवासी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पूर्णाकृती पुतळा आणि स्मृती भवनाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी ज्यांच्या हस्ते संपन्न झाला त्या महाराष्ट्र राज्याच्या संघर्ष कन्या, राज्याच्या कॅबिनेट मंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे, युवकांचं एक ऊर्जा स्रोत म्हणून ज्यांची ओळख महाराष्ट्रभर आहे ते आदरणीय धनुभाऊ मुंडे आणि संपूर्ण व्यासपीठ, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी जास्त वेळ घेणार नाही. मला माहिती आहे की आपण सर्वजण आदरणीय ताई आणि धनुभाऊंना ऐकण्यासाठी उपस्थित आहात, त्यामुळं मी या संपूर्ण प्रवासाचा साक्षीदार आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की एकोणीसशे नव्वद पासून आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पठडीमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली आणि अत्यंत जवळून गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना मला अनुभवता आलं. महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं बहुजनांमध्ये, कष्टकऱ्यांमध्ये, गोरगरिबांमध्ये भारतीय जनता पार्टी ही ग्रामीण भागामध्ये आणि बहुजनांमध्ये जर कोणी नेली असेल तर ती आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी नेलेली आहे. आणि म्हणून असा लोकनेता, असा संघर्ष योद्धा आणि ज्यांना नाथरासारख्या छोट्याशा गावापासून ते दिल्लीच्या तख्तापर्यंत ज्यांनी भूकंपाचे धक्के दिले, असं प्रचंड मोठं नेतृत्व या राज्यामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं. त्यांचा हा पूर्णाकृती पुतळा आणि आजचा हा सोहळा बघितल्याच्या नंतर मी एकाच वाक्यात उल्लेख करील ताई, धनुभाऊ, जसं महाराष्ट्रामध्ये परळी तसं नांदेडमध्ये माळाकोळी, ही ओळख ही आज नाही, आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं या माळाकोळीवर प्रेम होतं आणि त्यांच्यानंतर त्यांचे वारसदार म्हणून आज पंकजाताई असतील किंवा धनुभाऊ असतील, हे सर्वच जण माळाकोळीवरती आपण विशेष प्रेम करता. आणि म्हणून अशा प्रकारच्या या सोहळ्याला मी आपला सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही, पण मी एक नक्की सांगेल की हे या ठिकाणी स्मृती भवन उभा टाकलं आणि आदरणीय मुंडे साहेबांचा जो पूर्णाकृती पुतळा आहे त्या पुतळ्याला आणि या केंद्राला बघितल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये तरुणांना एक ऊर्जा देणारं केंद्र म्हणून नक्की या ठिकाणी ओळख निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सोशल इंजिनिअरिंग करणारा देशातला एकमेव नेता म्हणून गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना ओळखलं पाहिजे. आणि म्हणून मी माझा अनुभव सगळा सांगत बसणार नाही, कारण वेळ दहा वाजत आलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांना आदरणीय ताईंना आणि धनुभाऊंना ऐकायचं. मी तुमच्यातला आहे, मी वेळोवेळी तुमच्यामध्ये आहेच, पण आजचा हा सोहळा पाहण्यासाठी मी हे आतुर होतो. बारा वर्षाच्या तपानंतर का होईना या समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, गावकऱ्यांनी आणि पंचक्रोशीतील सर्वांनीच हा सोहळा घडून आणला. त्यामुळे मी त्यांचं सर्वांचं जाहीर अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.